एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुंबईतील सह्याद्री राज्य अतिथीगृहाजवळ एका भीषण अपघाताने संपूर्ण परिसर हादरून निघालाय. बेस्टच्या इलेक्ट्रिक बसने रस्त्यावर उभ्या असलेल्या कारला जोरदार धडक दिली. या जबरदस्त धडकेत बस आणि कारच्या मध्ये फसलेल्या एका पादचारी महिलेचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताचे भयानक दृश्य पाहून परिसरातील लोकांच्या अंगावर शहारे उमटले. महिलेला तत्काळ जवळच्या जे जे रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. बेस्टची इलेक्ट्रिक बस सह्याद्री अतिथीगृहासमोरून जात असताना चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस रस्त्यालगत उभ्या असलेल्या एका कारवर जाऊन आदळली. या कारच्या शेजारी एक महिला उभी होती. इलेक्ट्रिक बस थेट तिच्या अंगावर आली आणि ही महिला कार आणि बसच्या मध्ये चिरडली गेली. दोन्ही वाहनांच्या मध्ये चिरडल्याने महिलेच्या शरीराचा खालचा भाग फिरल्याचे दिसत आहे. सदर महिला दक्षिण मुंबईतील रहिवासी असून ती मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.